पांडुरंग जाधव आणि नवनाथ जाधव मुंबई पोलीस.
पाचशे मधली हो गणेश करे नाही.
कुस्ती मैदानसाठी गणेश करे कृषी अधिकारी उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत.
हो
बाबा कोळेकर डालटनचे वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
एक तगडी कुस्ती आखाड्यामध्ये लागते.
पांडुरंग जाधव लवकर.
शाहीद मुलानी हात वरती करे. हा भिगवणचा पैलवान आहे, बरोबर आहे का? गायकवाड वस्ताद कर सराव करतो, बरोबर आहे का? आणि हा किरण शेंडे निमगावला सराव करतो. सचिन बनकर वस्तादकडं एक तगडी कुस्ती आखाड्यामध्ये लागली. हा शहीद मुलानी चालू वर्षीच्या महाराष्ट्र केसरीच्या ट्रायल मध्ये त्याने जिल्ह्याला नंबर मिळवला आणि एक तगड्या कुस्त्या केल्या.
हा पुंडलिक शेंडगे चला आखाड्यावर.
पुंडलिक भाऊ शेंडगे आपलाही सन्मान होतोय आखाड्यामध्ये. हेमंत आबा पाटलाचे मावस बंधू आणि हेमंत आबाचे पट्टे लढतायत या मैदानामध्ये काठीचे. एक भव्य दिव्य कुस्ती खऱ्या अर्थाने काठी सध्या ग्रामीण भागामध्ये निर्माण केली.
अंगीवाले थांबा, पुंडलिक थांबा. आणि इकडे सन्मान नवनाथ जाधव मुंबई पोलीस आणि पांडुरंग जाधव यांचा सन्मान संपन्न होतोय.
पांडुरंग जाधव जरा हात वरती करा. या कुस्तीमधले आपण एक जादूगार होता, एक जमाना था अपना. गोरख पवार आपल्याला विनंती, आपण आखाड्यामध्ये यायचे, आपला सन्मान होतोय.
हो नमस्ते नमस्ते नमस्ते.
महेश शिंदे आपल्याला आखाड्यामध्ये घेऊन येत आहेत. रंगनाथ करे आपल्याला विनंती आहे.
चालू झालं लाईव्ह. हिंद केसरी पाचशे पंचावन्न युट्यूबला टाकून शेअर करा, शेअर करा.
गुरुनाथ नलवडे आपल्याला आखाड्यामध्ये घेऊन येत आहेत. रंगनाथ करेंना विनंती आहे.
हिंद केसरी पाचशे पंचावन्न.
जालिंदर आदले आपल्याला विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यावं.
तुम्ही जा.
आपल्याला अमोल पवार आखाड्यामध्ये घेऊन येत आहेत. सर्व मान्यवरांचे आपण या ठिकाणी नावं जाहीर केलेले आहेत.
शिवजयंती निमित्त निकाली कुस्तीचं जंगी मैदान चालू गोतवली. प्रेक्षणीय कुस्तीचं मैदान घेतलंय. छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज जयंती निमित्त खास मैदान गोतवलेला. माने असतात आखाड्यावरती आलेले आहेत.
आता जरा कुस्त्या बघा.
आप्पा वाघमोडे त्यांना आखाड्यावरती घेऊन फिरत आहेत.
पाचशे रुपये इनामाची कुस्ती आखाड्यामध्ये आहे. शाहीद मुलानी जरा कुस्त्या बघू द्या.
लाईव्ह चालू आहे फक्त फिरताना पाठीमागला लाईव्ह चालू आहे.
आणि किरण शेंडे त्या शाहीद मुलाने ताबा घेतलेला आहे किरण शेंडेचा.
तुम्ही ते पलीकडे पलीकडे जावा, मग तुम्ही येताना पलीकडे जावा की तुम्ही, मी घेतो तुम्हाला.
दत्ता गायकवाड वस्तादचा पट्टा भिगवणचा, त्याने ताबा घेतला किरण शेंडेचा. बघूया काय करतोय का.
तेवढ्याच ताकदीचा किरण शेंडे काही करू देत नाही. धलडो असतात त्या ठिकाणी पंचा निपक्षपातीपणे काम करणारी पंचमंडळी उपस्थित आहेत.
डोंबाळे सर लाईव्ह कुस्ती दिसायला लागली गोतवडीची.
एक चार झोळी दोन्ही काही होऊ शकते हो.
समोरून दोन्ही.
अरे दत्ता गायकवाड वस्ताद भिगवणचा हा शाहीद मुलाने वा टाळ्या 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 करा घेऊ. अहो आपल्या तालुक्यात एक स्वप्न आहे, या मुलामध्ये खऱ्या अर्थाने एक भविष्य आहे.
पाचशेतली एक नंबर.
तुषार पांढरे हातवरती कर.
चालू केली का?
आणि गोडसे बलवान निमगाव केतकी अशी कुस्ती लागते आहे. या कुस्ती करता तर पलीकडे बापू खाडवेनं कब्जा घेतला. दोन्ही कुस्त्या चांगल्या सुरू आहेत. सनी राऊतची कुस्ती सुरू आहे, बापू खाडगेची कुस्ती सुरू आहे.
एका पोस्टर मधली दोन नंबरची कुस्ती शुभम भोंग आणि कल्याण नाणेकर, आपणही तयारीला लागा.
ज्यांच्या कुस्त्या राहिल्यात त्यांनी कुस्त्या करून घ्या. वेळ कोणासाठी थांबत नाही. समय किसी का गुलाम नाही होता.
आदित्य चोरमले यांच्याकडून सोमनाथ शिंदे पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. सोमनाथ पैलवान पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं माझ्याकडून. आदित्य चोरमलेला सोमनाथ शिंदे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आले. चोरमले पैलवान पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांच्याकडून घेऊन जा, तुमच्याकडून द्या.
भैया पिसाळ आला का?
आले माझ्याकडे पाठव.
भैया पिसाळ विरुद्ध कुंडलिक बंडगर बारामती. पैलवान राजू भोंग निमगाव केतकी विरुद्ध अथर्व जगताप भवानीनगर.
वरच घ्या म्हणून अंधार पडले, अंधार पडले अवघड होईल
आबा दोलतडे निमगाव केतकी विरुद्ध गिरिराज खरात काझड. आकाश माने निमगाव केतकी विरुद्ध स्वप्नील साळवी कोण शिरस. लगेच कपडे काढून या, आपली कुस्ती आत्ता लागणार. आणि पंचबरोबर शिवाजी युवरे अमो अमोल लहकरे आपण पंचबरोबर मैदानावरती या. आपली नियुक्ती होते.
हो, मध्ये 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 घ्या, मध्ये घ्या मुसाबाई कुस्ती मध्ये घ्या.
चार कुस्त्या चार पंच.
एखाद्या पैलवानाला इजा होईल आणि इजा एकदा झाली ना पैलवानकी संपते. हातापायाला दुखापत झाली पैलवानकी सोडून द्यावी लागते आहे.
पोस्टरवरचे पैलवान आपल्याला बऱ्याच वेळा पुकार दिलेला आहे, आपण तयारी करून या.
एक चाक काही घडलं नाही, मारला पण अर्धा,
ढोलसर या डावावरती किती गुण द्यावे लागतील?
त्याला गुणच नाही. बघ शाबास. आणि
आणि बदने आणि राऊतची कुस्ती
सोमनाथ बरोबरीत सोडवली.
पंच वायकुळे यांनी बरोबर सोडवली. चांगली कुस्ती झाली. शेवटी
हो
बदला कसा आहे बघावं लागतं.
शाबास.
आणि छातीचा बोजा पाठीवरती टाकला त्या प्रतिस्पर्ध्यानं.
माईक मध्ये बोला. आकाश माने आला, स्वप्नील साळवे आलाय का? हात वरती कर स्वप्नील. हा
आदेश पाटील हातवरती कर आणि विरुद्ध लढतोय तो रोहित कचरे.
गणेश माने, आकाश मानेची कुस्ती लावून घ्या.
तानाजी कचरेचा चिरंजीव आहे रोहित कचरे.
स्वप्नील साळवे आलाय.
एक पोस्टरवरच्या सर्व पैलवानांनी कपडे काढून या, आपल्या कुस्त्या आत्ता लागणार. समोर एक चाप.
हो, एक चाक मारला काही नाही.
सिकंदर शेख शेखचा
हो, एक चाक मारावा सिकंदर शेखने.
पेटंट डाव आहे तो, गावला तर सोडत नाही.
एक खासियत असते, खासियत डावामध्ये खासियत असते. तसे ऑलिम्पिकला ज्याने भारताला कांस्य पदक मिळवून दिलं योगेश्वर दत्त, त्याची खासियत
सोनू वाघमारे.
मोळी डाव. आणि मोळी डावाची खासियत आणि शाबास
हा.
दत्ता गायकवाडचा आवडता पट्टा म्हणतोय वा. आणि तगडी कुस्ती लागते चौदा नंबरची पोस्टरवरची. हा.